मित्रांनो नमस्कार. आज मी तुमच्यासाठी थोडा एक वेगळा व्हिडिओ घेऊन येतोय. तो मी सध्या छत्रपती संभाजीनगर ते जळगाव या रोडवर आळंद गावाच्या अलीकडे म्हणजे फुलंब्री तालुक्यातील हॉटेल मोरया, म्हणजे जुनं ना जे नाव होतं ते हॉटेल मोरया होतं आणि आता सध्या या हॉटेलचं नाव निसर्ग hotel आहे. या हॉटेलमध्ये आलेलो आहे आणि तुम्ही आता समोर बघू शकता हे चित्र. इथे सर्व चुली मांडलेल्या आहेत आणि या चुलीवर भाकरी तयार केल्या जात आहेत. म्हणजे सात ते आठ चुलींवर इथे सलग भाकरी तयार केल्या जात आहेत. तर ही hotel आहे कंदुरी स्पेशल hotel आणि आपल्यासोबत हॉटेलचे मालक आहेत. खरं म्हटलं तर ते शेतकरी पुत्र आहेत. त्यांच्याकडे अतिशय कमी जमीन होती, परंतु ती रस्त्याच्या बाजूला होती आणि या ठिकाणी त्यांनी काही वर्षांपूर्वी hotel सुरू केली होती. आपण बघतो की आता कुठल्याही महामार्गावर जा, एक पावला पावलावर hotel आहेत. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या तिथे तुम्हाला जेवण मिळतं, नाश्ता मिळतो आणि प्रत्येक जो व्यक्ती असतो त्या ठिकाणावरून त्याला जाताना प्रश्न पडतो की बाबा नेमकी जेवण कुठे करायला आपल्याला पाहिजे. आणि त्यांचा जो झगमगाट जर बघितला त्या हॉटेलचा, तर आपण बऱ्याचदा त्या ठिकाणी जातो, परंतु जेवण केल्यानंतर आपण निराश होतो. परंतु ही जी hotel आहे या हॉटेलमध्ये तुम्हाला अतिशय दर्जेदार कंदुरी मटणाचा आस्वाद घेता येतो. आपल्यासोबत या हॉटेलचे मालकसुद्धा आहेत, त्यांच्यासोबत आपण थोडी चर्चा करू, बाकीचं मी बोलतो. माझे जे मित्र आहेत त्यांच्यासाठी आपला परिचय द्या.
दत्तात्रय शोभा पायगव्हाण, राहणार आळंद.
मित्रांनो, फुलंब्री तालुक्यातील हे गाव आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कंदुरीचं जेवण जर करायचं असेल तर अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला अनलिमिटेड जेवण, म्हणजे तुम्ही भाकरी चुरून खा, किती भाकरी खा, किती रस्सा खा, त्याच्यामध्ये बिलकुल काही तुम्हाला कंजूशी बिलकुल नाही. त्यामध्ये तुम्ही पोटभर जेवण करू शकता. तुम्ही जर इथे फॅमिलीसह जर आलात तर फॅमिलीसाठी खास वेगळं सेक्शन आहे, म्हणजे तुम्ही बाहेरच जर एक पूर्णपणे मोठी जागा फॅमिलीसाठी आहे. त्यांच्याशी चर्चा करताना अजून एक नवीन संकल्पना त्यांनी मला सांगितली की त्यांची इथे मोठी जागा आहे तर ए सी हॉल ते तयार करणार आहेत. म्हणजे या ठिकाणी वातानुकूलित हॉटेलमध्ये बसण्याचा आणि तिथे जेवण करण्याचा जो आनंद आहे तो इथल्या ग्रामीण भागातल्या लोकांना मिळणार आहे. अजून एक वैशिष्ट्य सांगतो मित्रांनो, आपण बघतो की हॉटेलमध्ये जे शहरातले hotel आहेत त्यांच्या काही पार्सल सुविधा असतात, म्हणजे स्विगी असेल, झोमॅटो असेल, एक दोन तीन किलोमीटरमध्ये तुम्ही जर ऑनलाईन ऑर्डर केली ना तर त्या हॉटेलचं तुम्हाला जेवण दिलं जातं. परंतु मित्रांनो, खास कंदुरीचं जेवण जे आहे ते इथून चाळीस किलोमीटर अंतरावर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आता लवकरच मिळणार आहे आणि खास ते स्वतः देणार आहे. म्हणजे त्यांची स्वतःची एक वाहन जे आहे ते वाहन इथून निघेल आणि ऑर्डरनुसार म्हणजे आज किती आपल्याला किती जणांची आपल्याला बुकिंग झालेलं आहे त्यानुसार त्या त्या भागामध्ये ते सर्व कंदुरी mutton भाकरी हे घेऊन जाणार आहे. त्याचा मागचा उद्देश असा आहे की आपण बघतो की ग्रामीण भागातलं जेवण जे आहे ते आपल्याला कुठेच मिळत नाही. म्हणजे सध्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा गॅसवर स्वयंपाक तयार केला जातो, म्हणजे ग्रामीण भागसुद्धा आता ग्रामीण राहिलेला नाही, परंतु अस्सल जे ग्रामीण संस्कृती जी आहे ती त्यांनी टिकून ठेवलं आहे आणि त्याचा पुरावा तुम्हाला समोर दिसतोच आहे, कारण इथे चुलीवर भाकरी तयार केल्या जात आहे आणि सर्व ज्या आजीबाई आहेत त्या स्वतः भाकरी तयार करतात. त्यांच्या काळामध्ये जसं स्वयंपाक तयार केला जायचा तसा ते स्वयंपाक तयार करताय. आणि इथे जे डेगीमध्ये जे कंदुरी mutton तयार केलं जातं, तांब्याची डेग असते, साधारण त्याच्यामध्ये शंभर लिटर इतकं पाणी मावेल एवढ्या ते कॅपॅसिटीची डेग असते आणि दिवसभरामधून त्यांना दोन डेगी लागतात.
आणि गेल्या वर्षी साधारण त्यांना एक दोन बोकड लागायचे, म्हणजे सुरुवात ज्यावेळेस केली होती त्यांनी एका बोकडपासून सुरुवात केली होती. नंतर त्यांनी सर्व्हिस चांगली दिली, लोकांना चव आवडली आणि आज त्यांच्याकडे साधारण रविवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवारी आणि बऱ्याचदा असं होतं की गुरुवारीसुद्धा लोकं खास त्यांच्याकडे जेवण करण्यासाठी येतात. तर या दिवशी पंधरा बोकड त्यांना लागतात, म्हणजे साधारण दोनशे किलोपर्यंत त्यांना mutton लागतं. कदाचित छत्रपती संभाजीनगर शहरातील ग्रामीण भागामध्ये ही एकमेव hotel अशी असू शकते की या ठिकाणी दोनशे किलोपर्यंत mutton लागतं, ते सुद्धा दहा वाजेच्या आत संपतं. म्हणजे सकाळी अकरा वाजता त्यांच्याकडे जेवण सुरू होतं, तर साधारण दहा रात्री दहा वाजेपर्यंत सर्व समाप्त होतं. म्हणजे इतका त्यांना प्रतिसाद मिळतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही एकदा अवश्य भेट द्यायला पाहिजे. खास मी तुम्हाला आवाहन करतोय की मलासुद्धा, मी तुम्हाला आता पर्सनली सांगतोय, हा काही सार्वजनिक व्हिडिओ नाही. मी सुद्धा त्यांच्याकडे मागच्या वर्षी जेवायला आलो, त्यानंतर दोनदा त्यांच्याकडे जेवायला आलो होतो. तर मी त्यांच्याकडचा जो रस्सा आहे तो रस्सा चार ते पाच वाट्या पिलो होतो. शेवटी एकदा कंटाळून त्यांना म्हटलं होतं की मला तुम्ही समोर बकेटच ठेवा डायरेक्ट, मला ते बाकी काही नको, बकेट ठेवा. त्याचमुळे आज जे ग्राहक आहेत, म्हणजे आमचं काम होतं मागच्या वर्षी व्हिडिओ बनवायचं, परंतु त्यांनी जी सेवा दिली, त्यांनी जी सर्व्हिस दिली आणि सगळ्यात महत्त्वाचं चव असतं. तुम्ही जर व्हिडिओ बनवला, व्हायरल झाला, लोकांनी बघितला, ते लोक एकदा येतात, त्यांना जर जेवण नाही आवडलं ते पुन्हा येत नाही. परंतु जर तुम्ही जेवण चांगलं दिलं तर ते अजून दहा जणांना सांगतात. म्हणजे असा फायदा त्यांना या माध्यमातून झाला, कारण त्याच्यामागे त्यांचा स्वतःचा त्याग होता, त्यांनी त्याच्यामध्ये झोकून दिलं. त्यांच्याशी मी चर्चा केली आता, तर त्यांनी सांगितलं की मला वर्षभरामध्ये पर्सनल जे काही काम असतील, काही समारंभ असतील, कुठे फिरायला जायचं असेल, ते सुद्धा करता आलं नाही. कारण आता ग्राहकच इतके त्यांच्याशी इतके जोडले गेलेत की ग्राहक आल्यानंतर त्यांना वेळ द्यावा लागतो. रात्रीसुद्धा दहा साडेदहाला ग्राहक येतात. अनेक जण असे असतात की त्यांच्याकडचं सगळं संपलेलं असतं, त्यावेळेस ग्राहक येतात. तर असं त्यांचं एक त्याग आहे आणि त्याचमुळे त्यांच्या या हॉटेलचा एक मोठा नावलौकिक झालेला आहे. खरं म्हटलं तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांनी जर काही वेगळा जर प्रयोग केला तर काय होऊ शकतं, त्याचं उदाहरण हे आपल्यासोबत आहे. तर त्यांच्या हॉटेलला तुम्ही एकदा भेट द्या. यापूर्वीसुद्धा त्यांचे आपण व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि खूप व्हायरल झाले आहेत. तर या हॉटेलचा जो पत्ता आहे तो कॉमेंट बॉक्समध्ये समोर दिलेला आहे. तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जर असाल तर तुम्हाला या हॉटेलचं नाव माहीतच असेल, तुम्ही इथे एकदा या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या.
धन्यवाद सर.